नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण सेपरेट कटिंग बघणार आहोत, बाही कटिंग कसे करायचे. तर मी तुम्हाला कमी वेळामध्ये दाखवते. ब्लाऊज छोटा असू द्या किंवा मोठा असू द्या, एकाच कलरचे दोन ब्लाऊज होते कटिंगला, हा एक होता आणि हा एक. तर मग आपण बाही कटिंग करताना माप कोणतं घेतलं पाहिजे, म्हणजे आपल्याला त्यानुसार घडी काढायला जमतं आणि बाहीला घडी कमी पडत नाही. तर सगळ्यात अगोदर महत्त्वाचं काय आहे, जे आपण ब्लाऊज कट केला त्याचा असं तिरकं माप घ्यायचं आहे. 10 इंचाची घडी आली, ब्लाऊज हा मोठा होता. 10 इंचाची घडी आल्याच्या नंतर आपल्याला 11.5 इंचाची घडी घ्यायची, कारण 1.5 इंच आपल्याला असं जास्त लागतं. तर 10 इंचाची आपण घडी घेतली, तुम्हाला मी अगोदर दाखवते. हे बघा, 10 इंचावर एक मार्किंग केलं आणि याच्यामध्ये 1.5 इंचावर एक मार्किंग केलं, म्हणजे हे एकदम परफेक्ट असं येऊन गेले. नॉर्मल परत एकदा चेक करू, 10वर आपण एक घडी आणि 1.5 इंच हे शिलाई मार्जिन ठेवलं, बरोबर. आता हे एकसारखं येण्यासाठी मग मी लाईन आखलेली, खालीवर होतो कपडा. आणि नंतर बाही जेवढी आहे कस्टमरची तेवढी आपण मोजूया. शोल्डरपासून मी माप घेतले, जवळजवळ 6.25 आहे, तर आपण 7.25 घेऊ. 1 इंच आपल्याला जास्त घ्यावं लागतं. 7.25 इंचावर आपण एक मार्किंग केली. आता आपण एक लाईन सरळ घ्यायची आणि जी आपली 10 इंचाची घडी आली ती पण लाईन आपल्याला एकसारखी कव्हर करायची. बघूयात आता समोरच्या बाजूने आपल्याला 3 इंचावर खाली घ्यायचं आहे, इथपासून धरलं 3 इंच आणि आकार द्यायचा कुठून, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, तर इथं 2-2.5 इंच घ्या, 2.5 इंच जरी घेतलं तरी चालतंय आणि नॉर्मल पद्धतीने आकार द्या, पाहू शकतात. आता दंडघेर किती आहे ते आपल्याला चेक करायचं आहे. तर दंडघेर तुम्ही वरच्या बाजूने चेक करा किंवा ब्लाऊज सुईचा करून चेक करा, काही हरकत नाही, नॉर्मल फरक होऊन जातो. फिटिंगच्या वेळेला व्यवस्थित घ्या. 7.25 इंच आहे, 7.25 इंचावर एक मार्किंग केली, 2 इंचावर एक मार्किंग केली, शिलाई मार्जिन. तर तुम्ही याच्यामध्ये कमी जास्त करू शकतात. आता मी तुम्हाला दाखवते की बऱ्याच जणांना मोंड्यासाठी प्रॉब्लेम येतो का फ्रंट मोंडा त्यांना देता येत नाही, तर ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगते मी तुम्हाला. हे झाले आपले शिलाई मार्जिन. आता मी याची कटिंग करते. कमी वेळामध्ये आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीची बाही कटिंग करू शकतो. आता आपण काय करायचं आहे, इथं एक पॉईंट द्यायचा आहे. इथं मी थोडंसं टच करते म्हणजे आपल्याला ही फिटिंगची लाईन लक्षात येऊन जाते. आणि हा मधला पॉईंट, आता आपण याला समोरचा आकार दिला नाही. आता बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो का समोरचा आकार त्यांना देताच येत नाही, तर आपण हे 2 लेअर वरती घेतले आणि ही जी वरची आपण लाईन पाहिली ही ह्या लाईननुसार मग मी एक पॉईंट दिला, हा पण लक्षात येतोय. आता मी ही बाही पूर्ण खुलली, म्हणजे आपले दोन लेअर आहेत एक सोबतच. नंतर काय करायचं आहे, हा जो आपण टच केला आहे आपण इथं आणि ही जी आपला खालची मार्किंग आहे इथं आपले हे दोन लेअर बरोबर ठेवून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला याला आखून घ्यायचं आहे. बघू शकतात अशा पद्धतीने. आणि नंतर मग आपण याची कटिंग करणार आहोत. आता मी तुम्हाला झाल्याच्या नंतर दाखवते. तर अशा पद्धतीने याला आकार आलाय. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि बाही कटिंग आवडली का नाही ते पण कमेंट करा. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.